कोपरगाव शहरात भुयारी गटारे आणि पेव्हिंग ब्लॉक कामांचं भूमिपूजन तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. राज्य शासनाच्या विविध योजनांअंतर्गत कोपरगाव शहरातील विविध भागात भुयारी गटारे आणि पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचं भूमिपूजन आमदार काळेंनी केले. यावेळी संबंधित भागातील नागरिकांनी आमदार काळे यांचा सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना काळे म्हणाले की कामाच्या निधीतून दर्जेदार आणि योग्य कामं ठेकेदाराकडून करून घेण्याचे निर्देश पालिका मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये सुरू असलेल्या तक्रारी जर सत्य असतील तर त्या खपवून घेतल्या जाणार नाहीत. जनतेची लूट झाल्यास ती तात्काळ थांबवली जाईल. नियमित कामकाज पार पाडले पाहिजे आणि कोणत्याही कारणास्तव नागरिकांकडून पैसे घेऊ नयेत अशी सक्त ताकीद तहसीलदारांना दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण साठ लाखाच्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामध्ये पेव्हिंग ब्लॉक असेल किंवा रस्ता करणं असेल, हे दोन कामं या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. जे काही कामं ज्याला प्रशासकीय मान्यता मिळते तशा तसे त्याचे टेंडर काढून त्याचे वर्क ऑर्डर जसे उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येक कामाचं भूमिपूजन करतोय आणि हे कामं त्या त्या भागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते चांगल्या दर्जाचे व्हावेत यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. तर नगरपालिकेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जाचे कामं प्रत्येक काम झालं पाहिजे अशा पद्धतीची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि जर कुठे काही चुकीचं काम झालं किंवा काही कुठे खड्डे पडले तर परत ते रिपेअर करून त्या ठेकेदाराकडनं घेतले पाहिजे. अशा पद्धतीची दक्षता किंवा ही काळजी नगरपालिकेने घ्यावी एवढी विनंती. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.